दिल्लीतील पंधरा वर्षांच्या कुणाल शर्माच्या अपहरण आणि हत्येच्या घटनेमुळे संपूर्ण देश हादरला आहे. ग्रेटर नोएडातले हॉटेल व्यावसायिक कृष्णा शर्मा यांच्या पंधरा वर्षांच्या मुलाचं अपहरण आणि हत्या करण्यात आली होती. या प्रकरणी पोलिसांनी एमबीबीएसच्या विद्यार्थिनीसह चार आरोपींना अटक केली. आरोपींच्या कबुली जबाबात हादरवणारी माहिती समोर आली आहे. आरोपींनी पुरावे मिटवण्यासाठी Netflixवर हिट नावाची वेबसीरिज पाहून हे हत्या प्रकरण घडवून आणलं. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार आरोपींना कृष्णा शर्मा यांच्या हॉटेलवर कब्जा करायचा होता. याशिवाय आरोपी आणि कृष्णा शर्मा यांच्यात पैशांवरूनही वाद सुरू होता. त्यामुळे बदला घेण्याच्या इराद्याने आरोपींनी कृष्णा शर्मा यांच्या पंधरा वर्षांचा मुलगा कुणालच्या अपहरण आणि हत्येचा कट रचला. हा संपूर्ण कारस्थान एमबीबीएसची एक विद्यार्थिनीचाही समावेश होता. या मुलीचा फोटो सीसीटीव्ही फुटेजमध्ये कैद झाला आहे. या व्हिडिओत कुणाल एका मुलीसोबत कारमध्ये दस बसताना दिसत आहे.